जिंकण्यासाठी काही पण असं एक निवडणुकीच्या राजकारणाचं तत्व असतं. शरद पवार अहमदनगरच्या सभेत बोलताना असं म्हटले होते की आपल्या पक्षाचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे, नुसती तुतारी हे आपलं चिन्ह नाही. शरद पवार असं का बोलले होते आणि निवडणुकीत काय घोळ झालाय? शरद पवारांचे काही उमेदवारांचं मताधिक्य हे तुतारी या चिन्हामुळेच घटलंय आणि साताऱ्याची जागा तर केवळ या चिन्हाच्या घोळामुळे शरद पवारांना गमवावी लागली आहे. नमस्कार, मी सुधीर लंके. लोकमत रिजनल डायरीमध्ये आपण या चिन्हांचा घोळ नेमका समजून घेऊया. खरं तर निवडणूक आयुक्तांनी, मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांनी सांगितलं होतं की निवडणुका ह्या अत्यंत पारदर्शकपणे आणि फेअर पद्धतीने पार पाडायला हव्यात. मात्र चिन्हांच्या घोळामुळे मतदार कसे संदिग्ध होत आहेत याचं एक मोठं उदाहरण महाराष्ट्रामध्ये या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने समोर आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हा फूट पडली, अजित पवारांची एक राष्ट्रवादी झाली आणि शरद पवारांची एक राष्ट्रवादी झाली, त्यावेळेस राष्ट्रवादीचं जे मूळ घड्याळ चिन्ह आहे ते अजित पवार गटाकडे गेलं आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं. हे चिन्ह घेऊन ते निवडणूक लढले. मात्र या निवडणूक चिन्हांच्या यादीमध्ये आणखी एक चिन्ह होतं, जे लग्नाच्या वरातीमध्ये जी तुतारी वाजवली जाते, जी पिपाणी वाजवली जाते, ज्याला इंग्रजीमध्ये ट्रम्पेट असं म्हणतात, ती पिपाणी हे देखील एक चिन्ह निवडणूक चिन्हांच्या यादीमध्ये आहे आणि त्याचं मराठीमध्ये भाषांतर हे तुतारी असं केलं गेलेलं आहे. म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस असं आहे. मात्र दुसरं याच नावाशी साधर्म्य असणारं चिन्ह आहे जे तुतारी नावाने ओळखले गेले. हे तुतारी जे चिन्ह आहे दुसरं, हे देखील अनेक उमेदवारांनी घेतलं. त्यामुळे नेमके काय घोळ झाले आहेत ते पाहूयात आपण. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये निलेश लंके हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं विजयी झाले. त्यांना एकूण अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांचं मताधिक्य मिळालं. मात्र याच मतदारसंघामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील एक नागरिक आहेत गोरक्ष आळेकर नावाचे, जे निवडणुकीमध्ये उभे होते, जे श्रीगोंद्यामध्ये काही सामाजिक कामं करतायत. मात्र त्यांना तब्बल चौवेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं मिळाली. म्हणजे निलेश लंके हे विजयी झाले. दुसऱ्या क्रमांकावरती सुजय विखे पाटील आहेत भाजपचे आणि तिसऱ्या क्रमांकावरती गोरख आळेकर आलेले आहेत, ज्यांना चौवेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं मिळाली. गोरख आळेकर यांचा काहीही प्रचार नव्हता, अनेक लोक त्यांना ओळखत देखील नाहीत. मात्र त्यांचं चिन्ह जे होतं ते ट्रम्पेट म्हणजे तुतारी हे होतं. अहमदनगर मतदारसंघामध्ये दोन ईव्हीएम मशीन होते. पहिल्या ईव्हीएम मशीनवरती निलेश लंके यांचं नाव हे दुसऱ्या क्रमांकावर क्रमांकावर होतं, जे त्यांचं चिन्ह जे आहे ते तुतारी वाजवणारा माणूस. आणि हे जे गोरख आळेकर आहेत यांचं नाव हे दुसरं जे ईव्हीएम मशीन आहे त्या मशीनवरती होतं आणि त्यांचाही अनुक्रम हा त्या दुसऱ्या मशीनवरती वरून दुसरा होता. त्यामुळे अनेक लोक गोंधळले आणि त्यांनी कदाचित या तुतारीला म्हणजे गोरख आळेकर यांना मतदान केलेलं असावं. निलेश लंके यांनी असा यांनी देखील असं वक्तव्य केलेलं आहे की माझी जी मतं घटलेली आहेत, जवळपास चौवेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं ही आळेकर यांना पडली. चिन्हातील जी संदिग्धता आहे या संदिग्धतेमुळे, या गोंधळामुळे माझी मतं ही तुतारी या नावाने आळेकर यांना गेली आणि मला त्याचा फटका बसला, असं निलेश लंके यांनी म्हटलंय. बीड म्हणजे बीड मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे हे विजयी झाले सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी. अत्यंत काट्याची टक्कर तेथे झाली. पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे हे बऱ्याचदा पंकजा मुंडे पुढे असायच्या, काही वेळेस बजरंग सोनवणे पुढे असायचे. शेवटच्या क्षणापर्यंत ही लढत रंगली. त्या मतदारसंघामध्ये देखील अशोक थोरात नावाचे एक बहुजन महापार्टी अशा पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांना चोपन्न हजार आठशे पन्नास मतं मिळालेली आहेत. म्हणजे वंचित तेथे चौथ्या स्थानावरती गेला आणि तीन नंबरला हे अशोक थोरात आले. ज्यांना ज्यांनी चोपन्न हजार मतं घेतली त्यांचं देखील चिन्ह होतं तुतारी, जे ट्रम्पेट नावाचं चिन्ह आहे. सुप्रिया सुळे ह्या बारामती मतदारसंघामध्ये उभ्या होत्या. सुप्रिया सुळे ह्या एक लाख अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस मतांनी विजय झाल्या. मात्र बारामतीमध्ये देखील शेख सोहेल शाह नावाचे उमेदवार आहेत, ज्यांचं हे तुतारी चिन्ह होतं दुसरं, त्यांना चौदा हजार नऊशे सतरा मतं मिळालेली आहेत. इतकी मोठी मतं त्यांनी देखील घेतली. शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे शरद पवार गटाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांना एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न मतांचं मताधिक्य आहे. तेथे देखील तिसऱ्या क्रमांकाची मतं जी आहेत ती तुतारी या चिन्हाला पडलेली आहेत. मनोहर वाडेकर यांचं हे चिन्ह होतं, त्यांनी अठ्ठावीस हजार तीनशे तीस मतं घेतलेली आहेत. दिंडोरी या मतदारसंघामध्ये भास्कर भगरे हे डॉक्टर भारती पवार यांना पराभूत करून विजयी झाले शरद पवार गटाकडनं. त्यांना एक लाख तेरा हजार एकशे एकशे नव्याण्णव मतांचं मताधिक्य आहे, एक लाख तेरा हजार एकशे नव्याण्णव. तेथे तर अशी गंमत झालेली आहे की एक अपक्ष उमेदवार जे होते ते बाबू भगरे याच नावाचे होते, म्हणजे आडनाव देखील सारखं होतं आणि त्यांचं चिन्ह होतं तुतारी. त्यांना तब्बल एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मतं मिळालेली आहेत. अत्यंत सामान्य उमेदवार होते ज्यांनी ज्यांचा कुठेही प्रचार नव्हता, मात्र त्या बाबू भगरे यांनी एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मतं घेतलेली आहेत. ही जर मतं भास्कर भगरे यांना पडली असती त्यांचं मताधिक्य हे दोन लाखाच्या पुढे गेलं असतं. साताऱ्यामध्ये उदय उदयनराजे भोसले हे विजयी झाले आणि शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे तेथून पराभूत झालेले आहेत. उदयनराजे हे बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी जिंकलेले आहेत आणि तेथे संजय गाडे जे तुतारी चिन्ह घेऊन उभे होते अपक्ष, त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. तब्बल सदोतीस हजार बासष्ट मतं त्यांनी घेतलेली आहेत आणि शशिकांत शिंदे हे बत्तीस हजार मतांनी पराभूत झालेले आहेत. म्हणजे ही ही सदोतीस हजार मतं जर त्या तुतारीला गेली नसती तर कदाचित साताऱ्याचा निकाल हा धक्कादायक असता आणि तेथून शशिकांत शिंदे हे विजयी देखील होऊ शकले असते. असं चित्र साताऱ्याचं आहे. रावेर मतदारसंघामध्ये रक्षा खडसे विजयी झाल्या, त्यांनी श्रीराम पाटील यांना पराभूत केलं शरद पवार गटाच्या. दोन लाख बहात्तर हजार एकशे त्र्याहत्तर मतांनी खडसे विजयी झालेले आहेत. मात्र तेथे देखील चौथ्या क्रमांकावरती एकनाथ साळुंखे हे आहेत, ज्यांचं तुतारी चिन्ह होतं, त्यांना तब्बल त्रेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मतं मिळालेली आहेत.
माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले. एक लाख वीस हजार मतांनी त्यांनी रणजितसिंह निंबाळकरांना पराभूत केलं. माढ्यामध्ये देखील तुतारी नावाचे चिन्ह घेऊन रामचंद्र घुटकुळे उभे होते आणि त्यांना तब्बल अठ्ठावन्न हजार मतं मिळालेली आहेत. ते देखील तिसऱ्या क्रमांकावरती गेलेले आहेत. भिवंडी हा जो मतदारसंघ आहे, या भिवंडी मतदारसंघामध्ये सुरेश म्हात्रे यांनी शरद पवार गटाचे जे आहेत त्यांनी विजय मिळवलेला आहे. सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी ते विजयी झाले. मात्र भिवंडीमध्ये देखील चौथ्या क्रमांकावरती तेथे कांचन वाखारे नावाचे उमेदवार आहेत, ज्यांना तुतारी हे चिन्ह होतं आणि त्यांना चोवीस हजार सहाशे पंचवीस मते मिळालेली आहेत. म्हणजे तेथे देखील या चिन्हाच्या घोळामुळे कांचन वाखारे यांना मोठ्या प्रमाणात मतं मिळाली असण्याची शक्यता आहे. फक्त वर्धा या मतदारसंघामध्ये तुतारी चिन्ह घेऊन दुसरा कोणी उमेदवार उभा नव्हता, कारण तेथेही शरद पवार गटाचे अमर काळे हे विजयी झालेले आहेत. मात्र अन्य कुठल्याही उमेदवाराला तेथे तुतारी हे चिन्ह नव्हतं. बाकी शरद पवार गटाने ज्या दहा जागा लढवल्या, या दहा जागांपैकी नऊ मतदारसंघांमध्ये तुतारी वाजवणारा माणूस हे शरद पवार गटाचं चिन्ह होतं आणि दुसरे काही अपक्ष उमेदवार हे तुतारी चिन्ह घेऊन उभे राहिले होते. या चिन्हाच्या घोळामुळे या दुसऱ्या तुतारीला अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतं मिळाली असा शरद पवार गटाचा आरोप आहे. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये देखील ही बाब स्पष्ट केलेली आहे की या चिन्हाच्या घोळामुळे आमची मतं घटलेली आहेत. खरं तर हा घोळ, हा संभ्रम आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिला होता, मात्र निवडणूक आयोगाने आमच्या अनेक तक्रारींकडे दुर्लक्ष केलं, त्यामध्ये या देखील तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. निवडणुका ह्या फेअर पद्धतीने व्हायला हव्यात, निवडणुका ह्या पारदर्शक पद्धतीने व्हायला हव्यात आणि सामान्य माणूस जो आहे, जो निरक्षर आहे किंवा वयोवृद्ध माणूस माणसं जे आहेत ज्यांना वाचण्याची अडचण आहे, अशा अनेक लोक चिन्ह पाहून आपलं मतदान नोंदवत असतात. मात्र ह्या चिन्हांचा संभ्रम जर मतदारासमोर देखील निर्माण होत असेल तर याबद्दल निवडणूक आयोगाने देखील विचार करण्याची गरज आहे की काय, याच्याबद्दल वादविवाद भविष्यामध्ये होऊ शकतात. मात्र चिन्हांचा जो घोळ आहे, म्हणजे शरद पवार यांचं चिन्ह तर गेलं, त्यांचा पक्ष फुटल्यानंतर त्यांना नवीन चिन्ह मिळालं, मात्र नवीन चिन्हामध्ये देखील कशा पद्धतीने संभ्रम निर्माण झाला हा संभ्रम निवडणूक आयोग दूर करू शकलेला नाही. भविष्यात याच्याबद्दल शरद पवार काय भूमिका घेणार, त्यांचा पक्ष काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. कारण काही महिन्यांवरती विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि विधानसभांमध्ये आत्ता तरी शरद पवार गटाचे दहाच लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार होते, मात्र विधानसभा मत निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघांमध्ये त्या शरद पवार गटाचे उमेदवार असणार आहेत आणि तेथेही पुन्हा जर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला साधर्म्य असणारं, या चिन्हाशी साधर्म्य असणारं दुसरं तुतारी चिन्ह जर ई व्ही एम मशीनवरती आलं तर त्यावेळेस देखील हा गोळ मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो. त्यामुळे पुढच्या काळामध्ये हा वाद रंगण्याची शक्यता आहे. आपण निवडणुकीचे विश्लेषण आणखी जाणून घेऊयात. तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.